नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सर्व मजेत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. तर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Naad sanskruticha या चॅनलवर. आपण आपल्या चॅनलवर भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतरही काही संस्कृतमधले श्लोक, अष्टक वगैरे आहेत, त्यांचा आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. भगवद्गीता पण आपण शिकण्याचाच प्रयत्न करत आहोत आपल्या चॅनलवर. तर आपण भगवद्गीतेचे 2 अध्याय संपवून तिसऱ्या अध्यायाकडे वळलेलो आहोत आणि तिसऱ्या अध्यायाचा आज 27 आणि 28 हे 2 श्लोक आपण घेणार आहोत. तर सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवर आणि आपण सुरू करूया श्रीमद भगवद्गीतेचा तिसऱ्या अध्यायातला 27वा श्लोक. सगळ्यांनी पुस्तक समोर ठेवा, बोटवळीवर ठेवूया आणि कान व्हिडिओकडे ठेवूया, म्हणजे शब्द पण लक्षात बसतात आणि बोट ठेवल्यामुळं शब्द आणखी लक्षात बसतात, ऐकलेले शब्द आणखी लक्षात बसतात आणि वाचता पण आपल्याला यायला लागेल. म्हणून आपण बोट वळीवर ठेवायचे आणि कान व्हिडिओकडे ठेवायचे. तर शिकूया आपण 27वा श्लोक. प्रकृतेः क्रियमाणानि प्रकृतेः क्रियमाणानि प्रकृतेः क्रियमाणानि प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः गुणैः कर्माणि सर्वशः गुणैः कर्माणि सर्वशः. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः. अहंकार अहंकार विमूढात्मा अहंकार विमूढात्मा अहंकार विमूढात्मा अहंकार विमूढात्मा अहंकार विमूढात्मा कर्ताह मिति मन्यते कर्ताह मिति मन्यते कर्ताह मिति मन्यते. अहंकार विमूढात्मा कर्ताह मिति मन्यते. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताह मिति मन्यते. खालचा श्लोक घेऊया आपण 28वा. तत्त्ववित्तु महाबाहो तत्त्ववित्तु महाबाहो तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणकर्म विभागयोः. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः.
गुणागुणेषु वर्तन्त गुणागुणेषु वर्तन्त गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हे दोन श्लोक आपण घेतलेत आज 28पर्यंत. आपण मागचे दोन आणि आजचे दोन पुन्हा रिपीट करूया. तर तिसरा अध्याय आपण आज 27, 28 घेतले. 25पासून आपण सुरू करूया. 25, 26, मागचे दोन आणि हे दोन. आपला व्हिडिओचा नियम आहे की आपण मागचे दोन रिपीट करतो आणि आजचे दोन पण रिपीटमध्ये घेतो, म्हणून आपण हे चार श्लोक पुन्हा रिपीट करूया. 25पासून घेऊया. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयो अध्यायः. श्री भगवानुवाच. 25वा श्लोक. सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत. कुर्याद्विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षु लोकसंग्रहम्. न बुद्धिभेदं जनयेद ज्ञानां कर्मसङ्गिनां. जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः. गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. आज आपण 28पर्यंत तिसऱ्या अध्यायातले 28 श्लोक आपण कंप्लीट केलेत आज. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 29 आणि 30 हे दोन श्लोक बघणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण जरूर करा, कारण जेणेकरून ज्याला याची खरंच गरज आहे, ज्याला खरंच गीता शिकायची आवड आहे, गीता शिकायला त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण तो व्हिडिओ त्याच्यापर्यंत शेअर जरूर करा. आपण शिकत आहोत आणि तुमच्याबरोबर मी पण शिकतच आहे. मला पण काही जास्त येत नाही, पण शिकता शिकता मी पण शिकणारच आहे. म्हणून आपण सगळे एकमेकांना सहाय्य करू. आणि जी म्हण आहे ना, जशी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तसं सगळ्यांनी एकमेकांना आपण सहाय्य करूया आणि गीतेचं बोट धरून आपण पुढे चालूया. जो आपण गीतेचं बोट जर धरलं आहे ना, तर आपण आयुष्यात आता कधीच खचणार नाही आहोत, हे मी अगदी ठासून सांगू शकते. तर त्याच्यासाठी आपण ही गीता शिकत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.